आज मी तुम्हाला डोरी मेकिंग टूल्स कसा यूज करायचा ते दाखवणार आहे. ह्या टूल्सचा वापर करून अगदी काही सेकंदामध्येच पटकन असा दोरी तयार होते आणि तेही पूर्ण फिनिशिंगमध्ये तयार करता येते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक 1.5 इंचाची कपड्याची पट्टी कट करून घेतलेली आहे. ही पट्टी अशी डबल फोल्ड करून एक शिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण पट्टीवरती मी शिलाई लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोरी तयार करण्यासाठी आपण ह्या सुईचा वापर करणार आहोत. बघू शकता त्याला ह्या सुईला एक लॉक दिलेला आहे. अशी पट्टी घ्यायची, त्याच्यानंतर ही सुई त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या भरून घ्यायची आहे. टोक पूर्ण बाहेर काढून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे थोडंसं दाबून कपड्याच्या बाहेरून टोक काढून घ्यायचं आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. हा कपडा वरून सरकवून घ्यायचा आहे. आता ही सुई कपड्यातून काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही छान अशी पटकन दोरी तयार झालेली आहे, तेही एकदम फिनिशिंगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशीच टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्हाला बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.